Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांचा चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता आपण दत्तजयंतीनिमित्त हे गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, त्याचे नियम अटी काय आहेत, काय खायचं काय नाही खायचं हे सर्व पाहिलं. पण त्या पारायणादरम्यान आपल्याला या काही चुका देखील टाळायच्या असतात, जेणेकरून आपल्याला त्या पारायणाचं हे संपूर्ण फळ मिळत असतं. तर त्या काही वेळेस काय होतं ना की बरेच जण हे पारायण करतात आणि हे पारायण म्हणजे एक सिद्ध ग्रंथ आहे, त्यामुळे हा पारायण करणारा माणूस हा खूप भाग्यवान असतो आणि त्याची इच्छा पूर्ण होते म्हणजे होतेच, कारण हा एक खूप खूप असा सिद्ध ग्रंथ आहे. तर ते करूनही काहींचा असा प्रश्न असतो की पारायण करूनही आमची इच्छा पूर्ण नाही झाली, किंवा काहींना असं वाटतं की पारायण करूनही आपल्याला फळ नाही मिळालं, तर ते फळ का मिळत नाही? तर आपण या काही चुका अशा नकळत करत असतो पारायणादरम्यान, त्यामुळे आपल्याला त्या पारायणाचं फळ मिळत नाही. तर या चुका ज्या कुठल्या चुका आपल्याला गुरुचरित्र पारायणादरम्यान टाळायच्या आहेत हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्या चुकांमध्ये सगळ्यात पहिले म्हणजे बरेच जण आपला gurucharitra parayan सुरू करण्या अगोदर हा नियमच आहे की आपल्याला gurucharitra parayan सुरू करण्या अगोदर सर्वप्रथम म्हणजे स्वामींना किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात किंवा स्वामींच्या मठात जाऊन आपल्याला नारळ आणि खडीसाखर ही ठेवायची असते. जर तुमचं मठात जाऊन ठेवणं नाही झालं तर तुम्ही घरातल्या घरात ठेवली तरी देखील चालेल, पण ते ठेवणं गरजेचं असतं, कारण तो एक आपल्याला तो संकल्प नसतो, तर ते आपण एक स्वामींना किंवा दत्त महाराजांना आपण साकडं घालत असतो. त्यामुळे आपल्याला सर्वात प्रथम हे दत्त महाराजांना किंवा तुम्ही स्वामींना हे नारळ आणि खडीसाखर त्यांना ठेवायचे आहे. आणि आपण ज्यासाठी ते पारायण करणार आहोत किंवा आपली जी काही इच्छा आहे त्यामुळे ते पारायण करणार आहोत, तर ते आपल्याला त्यांना सांगायचं आहे. बरेच जण हे विसरून जातात की 4 कुत्र्यांना आणि एक गाईला पोळीच्या चांदक्या खाऊ घालायच्या, पण हा गुरुचरित्र पारायणातला देखील नियम आहे, ते आपल्याला करायचंच असतं. तर हे का करायचं असतं? कारण गाय म्हणजे आपली भूमी आहे आणि ते कुत्रे म्हणजे आपले 4 वेद आहेत. तर हे तुम्ही दत्त महाराजांच्या कुठल्याही फोटोमध्ये बघा, तुम्हाला त्यांच्या मागे एक गाय आणि त्यांच्या आसपास कुत्रे दिसतील. ते 4 कुत्रे आणि एक गाय म्हणजे हे आपले 4 वेद आहेत. तर हे 4 आपण आणि आपला gurucharitra हे आपलं 5वा वेद आहे. तर हे gurucharitra करण्या अगोदर आपल्याला ते चारही वेदांची संमती घ्यायची असते, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा असतो. म्हणून आपल्याला त्या गायीला आणि 4 कुत्र्यांना हे पोळीच्या चांदक्या अगोदर खाऊ घालायचे असतात, नंतरच आपल्याला आपल्या गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची असते.
तर त्यामुळे आपल्याला आपल्या त्या चारही वेदांपासून आशीर्वाद मिळून आपला पाचवा वेद हा आपण सुफळ आणि संपूर्ण होत असतो. त्यानंतर बहुतेक जणांना काय सवय असते ना की गुरुचरित्राचं पारायण करत असताना ते गुरुचरित्राच्या पारायण हे हातामध्ये घेऊन वाचत असतात. तर हे संपूर्णपणे चुकीचं आहे. आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे आपण ज्याच्यावर कशावर मांडणार आहोत, चौरंग असो, पाट असो, त्यावरच ठेवून आपल्याला त्या एका जागी वाचायचं आहे. वाचताना सुद्धा ते जास्त काय हलणार नाही याचा आपल्याला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. ते एका जागी ठेवूनच आपल्याला त्याचं वाचन करायचं आहे. ते काळजीपूर्वक आपल्याला हाताळायचं आहे. त्यानंतर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे वाचून झाल्यानंतर आपल्याला ते देखील झाकून ठेवायचं आहे. हे बघा, बऱ्याच जणांना सवय असते की ते पारायण झालं, वाचून झालं की ते तसंच तसं उघडा ठेवतात आणि आपापल्या कामाला लागतात. तर हे संपूर्णपणे चुकीचं आहे. आपण आपल्या घरात कोणी पण येतं जातं, त्याची सावली आपले त्या ग्रंथावर पडते आणि तो ग्रंथ हा खूप पवित्र आहे. त्यामुळे आपल्याला त्याची पवित्रता जपणं देखील तेवढंच गरजेचं आहे. म्हणून आपल्याला आपलं वाचन झालं की आपल्याला तो ग्रंथ हा स्वच्छ आणि शुद्ध अशा कपड्यामध्ये ते झाकून ठेवायचं आहे. या पारायण काळात आपल्याला सगळ्यांचा मान सन्मानच करायचा आहे. मन आणि शरीर हे शुद्ध ठेवायचं आहे, शांत ठेवायचं आहे मन. त्याचप्रमाणे आपल्याला सतत हा जप नामस्मरण करत राहायचं आहे, कारण स्वतः दत्त महाराज आणि स्वामी महाराज आपल्या घरात वसलेले असतात पारायण काळात. त्यामुळे आपल्याला आपली मन हे शांत, घर शांत, शुद्ध आणि पवित्र ठेवायचं आहे. कोणालाही काही बोलायचं नाही, काही भांडायचं नाही किंवा कोणाबद्दलही काही वाईट विचार देखील करायचा नाही. जो कोणी वाईट बोलेल, जो कोणी वाईट विचार करेल ते त्याचे कर्म आहेत, तो त्याचं फळ भोगेल. पण आपण आपल्याकडून काही चूक होणार नाही याची आपण दक्षता घ्यायची आहे. तर याच अशा काही चुका आहेत ज्या आपण पारायण काळात अशा नकळत आपल्या हातून घडून जातात आणि त्यामुळे आपण एवढं गुरुचरित्राचं पारायण करतो आणि आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. तर त्याचप्रमाणे तुम्हाला जर अक्कलकोटची स्वामी महाराजांची जर नित्यदर्शन घेण्याची इच्छा असेल तर मी आपल्या याच चॅनलवर अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये आपल्या अक्कलकोटचं प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराजांचं वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन हे याच चॅनलवर ठीक संध्याकाळी 9:30 वाजता पोस्ट करत असते, ते अगदी शॉर्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर ते बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या या चॅनलला भेट द्या. त्याचप्रमाणे यानंतर लगेच मी एक रोजचा स्वामींचा संदेश देखील या चॅनलवर पोस्ट करत असते, जो त्यांच्या जीवनामध्ये हा दुःखाचा अंधार असतो किंवा तर तोच स्वामींचा संदेश म्हणून त्यांना हा आशेचा एक किरण देऊन जातो. त्यामुळे आपण हे दोनही व्हिडिओ मी अगदी शॉर्ट असे करत असते आपल्या या चॅनलवर. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल त्याला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता आपल्या या चॅनलला भेट द्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी आणि दत्त महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.